माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गणेश चतुर्थी, गणपतीचे गाणे, गणेश जागर. धावत धावत गणराया येशील का नाही, धावत धावत गणराया येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही. धावत धावत गणराया येशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही. दुर्वारळी घेतल्या प्रेमाने, दुर्वारळी घेतल्या प्रेमाने, मोदक केले बहु आवडीने, मोदक केले बहु आवडीने. भजनात आमच्या तू रमशील का नाही, भजनात आमच्या तू रमशील का नाही, या भक्तांना देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही. धावत धावत गणराया येशील का नाही, धावत धावत गणराया येशील का नाही, या भक्ताला दर्शन देवा देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही. वाहिल गुलाल हळदी कुंकू, वाहिल गुलाल हळदी कुंकू, धूप दीप लावणी नैवेद्य, धूप दीप लावणी नैवेद्य. जास्वंताच्या फुलाचा हार तू घालशील का नाही, जास्वंताच्या फुलाचा हार तू घालशील का नाही. बोल देवा बोल दर्शन देशील का नाही, बोल देवा बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत गणराया येशील का नाही, धावत धावत गणराया येशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. अष्टविनायक एकदंता, अष्टविनायक एकदंता, हात जोडुनी करते वंदना, हात जोडुनी करते वंदना. हाक आमची वक्रतुंडा ऐकशील का नाही, हाक आमची वक्रतुंडना ऐकशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही. धावत धावत गणराया येशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला देवा दर्शन देशील का नाही, या भक्ताला दर्शन तू देशील का नाही. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते, गणगणगणात बोते.